नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून मिळणार आपल्या सर्व कास्तकार बांधवांना मोदी सरकारचे हक्काचे दोन हजार रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचे हक्काचे दोन हजार रुपये. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मिळणार मोदी सरकारचे हक्काचे दोन हजार रुपये? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून राज्यातील नव्हे तर पूर्ण देशातील कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचे हक्काचे दोन हजार रुपये. हो मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. कृषी मंत्री जे की देशाचे तर शिवराज सिंग चौहान यांनी बिहारमध्ये असणाऱ्या या ठिकाणी एका सभेमध्ये घोषणा केली की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला देशातील सर्व कास्तकार बांधवांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित केला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला चोवीस अथवा पंचवीस तारखेला तुमच्या हक्काचे मोदी सरकारचे दोन हजार रुपये मिळणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते जर मिळवायचे असतील तर फार्मर I D create करून घ्या. ज्यांचा फार्मर I D create असणार नाही त्यांना भविष्यात मोदी सरकारचा दोन हजाराचा हप्ता मिळत असताना अडचणी येऊ शकतात. तर ही होती सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आपल्या सर्व कास्तकार बांधवांना मिळणार मोदी सरकारचा एकोणीसावा दोन हजार रुपयाचा हक्काचा हप्ता.
जर या ठिकाणी विविध योजनाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असतील तर कृपया आपण सर्वजण Mazi sheti युट्यूब चॅनल पाहत राहा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.